30 गावात वैश्य व्यवसाय करणाऱ्या लॉजिंगवर छापा. तालुक्यातील 30 गाव वेश्या व्यवसायावर पिटा कायद्यान्वये अहिल्यानगर crime ब्रँच व पाथर्डी पोलिसांची संयुक्त कारवाई. SP Rakesh Ola, Ahilyanagar upper police अधीक्षक प्रशांत खैरे व शेगाव DYSP Sunil Patil यांच्या मार्गदर्शनाखाली अहिल्यानगर crime branch police Dinesh Aher यांच्या सूचनेनुसार पोलीस अंमलदार अतुल लोटके, संतोष खैरे, बाळासाहेब नागरगोजे, जालिंदर माने व ज्योती शिंदे, पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस संतोष मुटकुळे व पोलीस अंमलदार नितीन दराडे, अंजू सानप आदींच्या टीमने ही कार्यवाही केली आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात अवैध धंद्याची माहिती काढून अवैध धंद्यांचे कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. त्या अनुषंगाने अहिल्यानगर crime branch team Pathardi तालुक्यातील अवैध धंद्याची माहिती काढली असता अहिल्यानगर crime ब्रँच टीम व पाथर्डी पोलिसांच्या संयुक्त टीमने तीसगाव येथील विशाल लॉजिंग पाथर्डी ते अहिल्यानगर रोड येथे छापा टाकला. या कारवाईपूर्वी विशाल लॉजिंग तेजगाव येथे चालणाऱ्या कुंटणखान्यांवर खात्री करण्याकरिता पोलिसांनी बनावट ग्राहक पाठविले. त्यानंतर लॉजिंगमध्ये वेश्या व्यवसाय चालू असल्याबाबत खात्री पटल्यानंतर पंचासमक्ष विशाल लॉजवर छापा टाकून नारायण भाऊसाहेब माने यास ताब्यात घेऊन पंचासमक्ष त्याची अंगझडती घेतली. त्याच्या ताब्यात एकूण 40,000 रुपये किमतीचे एक मोबाईल व 2,000 रुपये रोख रक्कम असा एकूण 42,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. नारायण भाऊसाहेब माने याच्यासह लॉजची पाहणी करता लॉजच्या रूममध्ये एक महिला मिळून आली. महिलेकडे विचारपूस करता तिने नारायण भाऊसाहेब माने याने 30 वेश्या व्यवसायाकरिता आणल्याचे सांगून ग्राहकांकडून पैसे घेऊन त्यामधून तिला देऊन तिच्याकडून वेश्या व्यवसाय करून घेऊन त्यातून मिळणाऱ्या पैशावर उपजीविका चालते अशी माहिती सांगितली. पोलिसांनी महिलेची सुटका केली आहे. तर आरोपी नारायण भाऊसाहेब माने याच्या विरुद्ध अहिल्यानगर crime ब्रँचच्या पोलीस ज्योती शिवाजी शिंदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 142/2025 स्त्रिया व मुली यांचे अनैतिक व्यवसाय व्यापारासह प्रतिबंधक कायदा 1956 चे कलम 3, 4, 5, 6, 7 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. तर पुढील तपास पाथर्डी पोलीस करीत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.